नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहतोय एक असा निसर्गाचा चमत्कार, जिथे विहिरीच्या कडेला उगवलेली वड, पिंपळ, बोरीची झाडं आणि त्यावर पक्ष्यांनी बांधलेली सुंदर घरटी. पाण्याजवळ जीवन कसं फुलतं ते आज आपण पाहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की विहिरीच्या कडेला एवढी मोठी झाडं कशी उगवतात? विहिरीजवळ कायम ओलावा असतो. पाण्यामुळे माती थंड सुपीक राहते. वड आणि पिंपळाचे बी खूप मजबूत असतात. पक्षी किंवा वाऱ्यामुळे ते बी इथे येतात आणि पाणी मिळालं की झाड हळूहळू मोठं होतं. हे झाडं फक्त झाड नसून पक्ष्याचं घर आहेत. या झाडावर पक्षी आपली घरटी बांधतात, इथे अंडी घालतात आणि आपल्या पिलांना उडायला शिकवतात. पाणी जवळ असल्यामुळे त्यांना पिण्यासाठी दूर जावं लागत नाही आणि त्यांना सावली, सुरक्षितता देतात. आणि ह्या झाडावर घरटी का असतात? का तर सुरक्षेसाठी, साप, मांजर, कोल्हा यासारख्या शत्रूपासून बचाव करण्यासाठी, हवा, ऊन योग्य प्रमाणात मिळण्यासाठी आणि दूरवर लक्ष ठेवता यावे म्हणून, पावसापासून संरक्षण मिळावे म्हणून. घरटी ही विविध प्रकारची असतात. वाटीसारखी घरटी, चिमणी, बुलबुल, लटकती घरटी, विणकर पक्षी, भोकामध्ये घरटी, सुतार, मैना, साधी मांडणी, कावळा, घार. घरट्याचं महत्त्व असं आहे की अंडी सुरक्षित उब उब उबवण्यासाठी, पिलांना ऊब व संरक्षण मिळण्यासाठी, पालक पक्षी अन्न देण्यासाठी सोयीचे, पक्ष्याच्या अस्तित्वासाठी अत्यंत आवश्यक. आता माणसाने काय काळजी घेतली पाहिजे? घरट्यांना हात लावू नये, अनावश्यक झाडांची तोड टाळावी, उन्हात म्हणजे उन्हाळ्यात झाडाजवळ पाण्याची व्यवस्था करावी, बालकांना घरटी फोडू नयेत याची शिकवण द्यावी आणि त्यातून एक छोटा संदेश दिला पाहिजे, झाडं जपा, पक्षी वाचवा, घरटी राहू द्या सुरक्षित. तर आता ही घरटं कशापासून तयार करतात? तर ही घरटी आहे ते आपल्याला गवत, पुन्हा काड्या, प्लॅस्टिकचा असू द्या, पक्षी कुठून तरी गोळा करून आणतात आणि गवत, पाने, कापूस, दोर, माती यांचा वापर करून घरटी बनवतात. हे त्यांचे तात्पुरते घर असते. तर आपण बघू शकता, इतकी सुंदर असं घरटं पक्ष्यांनी बनवलेले आहेत आणि हे तुम्हाला शहरात कुठेही बघायला मिळणार नाही, फक्त ग्रामीण भागात. आपण शेतात आलो तर एकदम शांत वातावरणात पक्ष्यांचा आवाज, किलकिलाट आपल्याला ऐकायला मिळणार. तुम्ही.